आज शनिवार सकाळची वेळ आहे. वातावरण खूप छान आहे, म्हणून एक व्हिडिओ करण्याचा मोह आवरत नाही. शेवटी निसर्गाची देण आहे. काय तो उन्हाळा ना पावसाळा. सकाळ सकाळ आता थोडे नदी नाले पण व्हायला लागले. चालताना पण आता थोडासा चिखल झाला आहे. माझा नेहमीचा मार्ग चामरलेणी मातोश्री शाळा, तिकडे पाठीमागे वणीदंडे रोड, असं एकंदरीत आहे. आज इथे जे नाले आहेत, नाल्यांना पण पाणी वगैरे शेवटी व्हायला लागले. थोडा उशिरा का होईना पावसाने केलेला आहे. पाठीमागे एअरपोर्टची चौकी, इकडे तुमचा चामरलेण्याचा डोंगर, हे सर्व मनमोहकच आहे. निसर्ग आहे शेवटी. जेवढा स्तुती कराल, जेवढे हे कराल, तेवढे कमीच पडतो. एक तुमची चिखल वारा सुटलेला आहे आणि नाले पण आपले छानपणे व्हायला लागले. थोडासा समोर जिवंत जरा वाहत आहे, तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चांगलं आहे. सकाळी सकाळचं वातावरण आहे, पावसाळ्याचे दिवस आहे. आज शनिवार, शनिवार असो खरं माझा नित्यनियमाने आपला सकाळचा फेरा असतो. बघा आता हे कसं एक इथं बऱ्याच दिवसापूर्ण अपेक्षित असं आहे, जरुरी होती. यावर्षी मात्र तिथं हा तयार झालेला आहे. पाणी बघा, छान नितळगार पाणी, असं कसं जुळजुळ वाहत आहे.
हे नवीन झालेलं आहे. थोडा थोडा पाण्याचा आवाज. हे असं मनमोहक चित्र आहे आजचं. तिकडनं बघा, ह्या मोऱ्या त्या साईडला, हे तिकडनं चाललंय पाणी. नवीनच पूल आहे हा. बस, आज इथंच थांबतो, जास्त काही नाही.